नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
तुम्ही आज नातवाच्या गाडीत आले नाही, नातवाने तुम्हाला गाडीची चावी दिली नाही, असं काय आहे का?
हो, पितृपक्ष आहे. मला नातवानं सांगितलं पितृपक्षामध्ये आपल्याला गाडी,
विचारा.
नातवाची गाडी अजून झालेली नाही, गाडी माझीच आहे. त्याला गाडी सोडायला आणि नंतर सोडून मी पर्यावरणाचं रक्षण पूर्ण परिवहन मंत्री करतायत हे निदान त्या टेस्ला गाडी घेतल्यानंतर लोकांना कळू द्या की पर्यावरणाच्या माध्यमातून जो प्रचार आणि प्रसार आपल्याला करायचा तो जास्तीत जास्त करण्यासाठी आपण ही इलेक्ट्रिक व्हेकल.
तर आज जनता दरबार घेतलेला आहे. टोटल किती किती तक्रारी आपल्याकडे आल्या आणि सर्वाधिक तक्रारी कुठल्या डिपार्टमेंटच्या होत्या?
प्रामुख्याने मला आश्चर्य वाटलं की आता ह्या लोक दरबारामध्ये सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त तक्रारी ह्या अनधिकृत बांधकाम आणि त्याचबरोबर आमच्या जागेवर बेकायदेशीररित्या चाळीचं बांधकाम केलं आणि त्याचबरोबर दादागिरी आणि गुंडगिरी करून या ठिकाणी ह्या झोपडपट्टी बसवली, अशा प्रकारच्या अनेक तक्रारी आल्यात आणि बहुतांश तक्रारी ह्या महापालिकेच्या संबंधित होत्या. त्यांना स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की आयुक्तालयांपासून ती आता एक इमारत दुर्घटना घडली, मी स्वतः सुद्धा त्यावेळी जागेवर जाऊन पाहणी केली होती. सतरा लोक मृत्युमुखी पडले, अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा परिस्थितीमध्ये वसई विरार परिसरामध्ये ज्या पद्धतीनं अनधिकृत बांधकामाचं साम्राज्य गेल्या अनेक वर्षापासून होतं ते नेस्तनाबूत करण्याशिवाय पर्याय नाही. पण शेवटी सर्वसामान्य सर्व गोरगरिबांचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी एस आर एची योजना आणि ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी क्लस्टरची योजना राबवण्याचा निर्णय झालेला आहे. ज्या दिवशी मी ह्या परिसरामध्ये भेट द्यायला आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी राज्याची कॅबिनेट होती आणि त्या कॅबिनेटमध्ये मी हा विषय घेतला. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी दुजोरा दिला की मीरा भाईंदर, ठाणे, वसई विरार ह्या परिसरामध्ये जे अनधिकृत बांधकामं आहे ते गोरगरीब जनता त्या ठिकाणी राहते, भविष्याचा त्यांचा विचार करून ह्या परिसरामध्ये क्लस्टर आणि एस आर एची योजना राबवल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे कॅबिनेटमध्ये फार मोठ्या प्रमाणात चर्चा झाली आणि पूर्णतः ह्या वसई विरार महापालिकेमध्ये क्लस्टर आणि एस आर एची योजना राबवण्याचा निर्णय झालेला आहे. तशा सूचना आम्ही आयुक्तांना दिलेल्या आहेत आणि त्याचबरोबर परत भविष्यामध्ये ही अनधिकृत बांधकामं होऊ नये यासाठी तुम्ही स्क्वॉड वाढवा आणि ज्या ज्या ठिकाणी हे अनधिकृत बांधकामं करणारे हे लोक आहेत जे गोरगरिबांना फसवतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जी इमारत पडल्यानंतर मी स्वतः म्हाडाचे उपाध्यक्ष संजय जयस्वाल यांच्याशी चर्चा करून साठ घरांचा ताबा जो आहे त्या गोरगरीब जनतेला दिला होता. त्यामध्ये चौपन्न त्या इमारतीमधील रहिवासी आणि नऊ लोक जी आहेत त्यांच्या झोपड्या तोडून आपण इमारतीमध्ये लोकांना जाण्यासाठी रस्ता तो करून दिला होता. त्या लोकांना सुद्धा म्हणजे त्रेसष्ट लोकांना म्हाडाच्या घरांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात ठेवण्याचा निर्णय झाला. परंतु जर ती लोक म्हाडाच्या निकषानुसार पैसे भरायला तयार असेल तर ती घरं त्यांना देण्याची सुद्धा शासनाची भूमिका आहे आणि तशा प्रकारे चर्चा सुद्धा झालेली आहे. आणि त्या संदर्भात मी आयुक्तांना सूचना केली की त्या सर्वांची बैठक घेऊन जर ते म्हाडाच्या निकषानुसार पैसे भरायला तयार असतील तर विदाऊट लॉटरी आपण ती घरं त्यांना द्यायला तयार आहोत.
मध्ये ज्यावेळेस बिल्डिंग पडल्याच्या नंतर आयुक्त साहेबांनी चांगला निर्णय घेतला, तुमच्या सूचनेप्रमाणे कारवाईला पण सुरुवात झालेली आहे. मात्र पंधरा ते वीस वर्षापूर्वीच्या ज्या इमारती आहेत, अशा अनेक हजारो इमारती आहेत आणि त्यामुळं लाखो लोकांचं जे लोक आहेत त्या इमारतीमध्ये राहणार ते बेघर समोर राहणार.
ज्या आम्ही स्पष्टपणे अशी राज्य शासनाची भूमिका आहे, जी लोक घरं राहत आहेत ती घरं नवीन इमारती ज्या होत असतील किंवा नवीन बांधकामं होत असतील त्यावर कारवाई करा, पण जुनी जी आता लोक रहिवासी राहतात त्या सरसकट तोडायचे आदेश शासनाने दिलेले नाही किंवा मंत्री म्हणून आम्हीही दिलेले नाही आहे. त्यामुळे त्या लोकांच्या भविष्याचा विचार करून क्लस्टर योजना आणि ज्या ठिकाणी झोपड्या असतील त्या ठिकाणी एस आर एच्या योजना राबवायची शासनाची भूमिका आहे आणि आयुक्तांनी त्याची अंमलबजावणी करायची आहे, पण नवीन बांधकाम होऊ द्यायची नाही. जुन्या लोकांना घराबाहेर काढून ती बांधकामं तोडा अशा सूचना कधीही कोणी दिलेल्या नाही.
पण ज्या ज्या जर्जर झालेल्या इमारती आहेत त्यांना तर बाहेर काढावंच लागेल ना.
त्याच्या नाही नाही पण त्याच्यासाठी जर्जर झालेल्या ज्या इमारत आहेत त्याच्यासाठी त्यांनी धोकादायक इमारत जर घोषित झाली असेल तर त्यांचे नकाशे मंजूर करून त्या ठिकाणी नवीन विकासकाला बांधकाम परवानगी देण्याचे आदेश आम्ही आयुक्तांना दिलेले आहेत.
तर एस आर मग त्याच्या दोन हजार पंधरा ते
नाही, एस आर एची काय मुदत नाही, त्याची काय काळजी करू नका.
म्हणजे काय इथे काय दोन हजार
काही नाही, दोन एस आर एच्या योजनेला कुठलीही मुदत नाही आहे. जोपर्यंत एस आर ए म्हणजे लोकांना फक्त नकाशे मंजुरीला त्यांनी एस आर ए डिपार्टमेंटकडे पाठवले पाहिजे.
नाही नाही ते झोपडं घेण्याची जी दिलेली आहे दोन हजार अकरा किंवा दोन हजार तेरा लिमिट दिलेली आहे.
नाही बघा, आता तो निर्णय माझा नाही आहे, तो निर्णय नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. त्या ठिकाणी ते निर्णय घेतील. परंतु असंही होता कामा नये की आज झोपडी बांधली आणि उद्या ते एस आर एचे लाभधारक होतील, मग त्याला ह्या अनधिकृत बांधकामावर संरक्षण काय शासन देत आहे का, अशी भूमिका सुद्धा शासनाच्या भूमिकेबद्दल संशय निर्माण होईल. त्यामुळे तसं काही सध्या तरी होणार
सर लो सर ओला बाईक आहे इलेक्ट्रिक आणि लो, लो, लोकांनी घेतली आणि त्याचे सर्व्हिस सेंटर वसई असेल, विरार असेल, सर्व बंद करून ते पळाले आणि लोकांना ते त्याची सर्व्हिस भेटत नाही.
सर तुमको
नाही. त्यांच्यावर तुम्ही लेखी मला तशा प्रकारची काही अजून कोणाची तक्रार आलेली नाही, पण तक्रार आली तर ते असं बेकायदेशीर कृत्य जे करत असतील या राज्याचा परिवहन मंत्री या नात्याने ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना ताबडतोब देतो.
सर चार ते पाच चार ते पाच इंजिनियर.
तो आजच्या आज म्हणजे पंधरा दिवसासाठी कुणाला तरी घेतलं होतं, काही तक्रारी आमच्याकडे आमच्या इथल्या नगरसेवकांनी दिलेल्या आहेत, ताबडतोब आजच्या आज त्याला काढायच्या सूचना मी आयुक्तांना केलेल्या आहेत.
हो, वसई विरारला मीटर रिक्षा नाही आहेत अशा सुद्धा अनेक लोकांच्या तक्रारी आल्या. वसई विरारला, नालासोपाऱ्याला, पूर्ण म्हणजे पालघर जिल्हा असू द्या, ठाणे जिल्हा असू द्या, सगळीकडे मीटर रिक्षा चालू असाव्यात अशा सूचना मी माझ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. कारण जे काही बेकायदेशीररित्या विदाऊट मीटर जर रिक्षा चालवत असतील तर ते चुकीचं आहे. मी माझ्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु त्याचबरोबर काही तक्रारी अशाही आलेल्या आहेत की पार्किंगची जागा सुद्धा नाही आहे. एस टी महामंडळाच्या ज्या जागा आहेत पालघर जिल्ह्यामध्ये जेवढ्या जागा आहेत त्या ठिकाणी आम्ही बी ओ टी तत्वावर त्या एस टी महामंडळाच्या जागा विकसित करतोय. आणि मी आजच सूचना आमच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे की त्या ठिकाणी पार्किंग लॉट आधी निर्माण करा आणि पार्किंग लॉट बरोबर एस टी महामंडळाच्या ज्या काही आमच्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करून पी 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 तत्वावरचा प्रोजेक्ट आम्ही पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये राबवण्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि लवकरात लवकर त्याचं भूमिपूजनही करण्यात येईल. पालघरचं आर टी ओ कार्यालय मंजूर झालेलं आहे, जागा आमच्या ताब्यात आलेली आहे. पुढल्या महिन्यामध्ये ती प्रक्रिया सुद्धा पूर्ण करून ऑक्टोबरच्या अखेरीस आम्ही पालघरच्या आर टी ओचं सुद्धा भूमिपूजन करतोय.
सर,
नाही, असं काही नाही. आता बघा, मी पालघर जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे, तुला सोलापूर जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे, धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्यामुळे सगळीकडे फिरावं लागतं. मीरा भाईंदरचा आमदार आहे, ठाण्याचा आमदार आहे, दोन्ही महापालिका क्षेत्रामध्ये येतात. लोकदरबार हा दर महिन्याला नाही, तीन ते सहा महिन्यातून एकदा भरवण्याचा शासनाचा मानस आहे आणि त्या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा मंत्री आहे तो येऊन या ठिकाणी लोकदरबार भरू शकतो. आमच्या शासनाची भूमिकाच आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि आमचे एकनाथ शिंदे साहेब तिघां तिघांच्या माध्यमातून हे जे सरकार चालू आहे त्या सरकारचं हेच मत आहे की लोकदरबार किंवा जनता दरबाराच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जेवढे काही लोकदरबार घेता येईल तेवढे लोकदरबार आपण घ्यावे आणि सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवाव्या.
सर, आजच्या
सर, पण ही महापालिका निवडणुकीच्या लढाई सुरू आहे असा सुद्धा विरोधकांचा आरोप होतोय.
हेच नाही, आमची युती अभेद्य आहे आणि ह्या वसई विरार महापालिकेमध्ये महायुतीचाच महापौर बसेल. तुम्ही काही काळजी करू नका. गेल्या अनेक वर्षापासून महायुती जी आहे ती राज्यामध्ये काम करते. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलंय, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारनं काम केलं आणि वसई विरारमध्ये सुद्धा महायुतीचाच महापौर बसेल यासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत.
सर आजच्या लोकदरबाराला शिवसेना युबीटी गटाकडून आपल्या लोकदरबार सुरू असताना विरोध.
विरोध करून निषेध निषेध व्यक्त करण्यात.
त्यांना आम्ही दुसरं काय सांगितलेलं आहे, आम्ही त्यांचे भगवे झेंडे आमच्याकडे आहेत आणि त्यांना काळे झेंडे दिलेले आहेत. जिकडे जिकडे कुठे कुठे काही चांगली कामं होत असतील त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्याच्या सूचना त्यांना मीच केलेल्या आहेत, त्यामुळे ते आले.
हमको मिलने को छोड़ता नहीं है. हाँ, तीन बजे डेली I am coming. This
सोमवार मंगळवार.
फोन करायचा. हो साहेब, फोन करायचा. मी सैनिक आहे, आडा माझा धर्मवीरांचा सैनिक आहे मी. बसायला सांगितलं, बसायला सांगितलं, बसायला सांगितलं.
फक्त इकडे.
यांचं फक्त घेऊ दे. म्हणजे मी आली नाही, मी आताच आली. एक मिनिट.
आयुक्तांनी
नाही नाही नाही, मी आली, मला माहिती आहे म्हणून मी पाठीच होती.
होणार
फक्त ह्यांचं मला एक हा मी तीन वाजता आली.
आता इकडे बाकीचे आहे ताबडतोब काढ. कशाला ठेवता असा आता? काय महापालिकेला काय आपल्याला भरभरून आणून देतो का तो? काढून टाका लगेच. हा, माझं खातं असेल लगेच तहसीलदार आले काय यांचं?
तुमच्याकडे न्याय मागायला आला, आम्हाला न्याय द्या.
तुम्ही तुम्ही मला द्या पत्र, मी शिंदे साहेबांशी बोलतो तुम्हाला.
पत्र तयार करतो साहेबांची दिशाभूल करून सही घेतली साहेब बगाडेंनी. तो बगाडे आहे ना, त्याला पण दाखला आता तो केसेस मध्ये येतोय. तो
नाही, मी तुम्ही निवेदन करतोय, आम्ही बोलतो लगेच उद्याच्या उद्या.
कोर्टाच्या ऑर्डर सोडत नाही साहेबांना दाखवायला.
नाही, मी उद्या साहेबांबरोबर आपण बोलतो.
ताबा द्यायला पाहिजे होता ना,
ठीक आहे, मी बोलतो.
ताबा द्यायला पाहिजे होता ना.
मी बोलतो आणि तुम्हाला फोन करतो. ठीक आहे. एकोणपन्नास.
अशा टायमाला कोणाला पिंच करायचं पास कर.